एप्रिल 2023मध्ये अहेरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत अजय कंकडालवार यांनी स्वतः दोन जागांवर विजय मिळवून 10 विरुद्ध 7 अशी सत्ता स्थापन केली. मात्र काही काळातच त्यांच्या कार्यप्रणालीवर नाराज सदस्यांनी अविश्वास ठराव पारित करून 12 विरुद्ध 5 अशी स्थिती निर्माण केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या गटाचे सदस्य रवींद्र बाबा आत्राम, राकेश कुळमेथे, अनिल कर्मकार, मलुबाई इष्टाम आणि सैनू आत्राम यांनी कंकडालवार यांना नाकारून राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या गटाला सामील झाले. या उलटफेरमुळे कंकडालवार यांना सहकार क्षेत्रातील दबदबा कमी झाला आहे आणि त्यांच्या कार्यशैलीवर नाराजी व्यक्त केली जात आहे. मंत्री आत्राम यांनी सर्व सदस्यांचे स्वागत करून जनतेच्या हिताचे काम करण्याचे आश्वासन दिले आहे.